हॅलो, नमस्कार श्री सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे चहाने आणि हा चहा आहे तो गुळाचा चहा आहे. साखरेऐवजी गुळाचा चहा बनवलेला आहे. एकदम फेंट दिसतोय, कारण का गुळाचा असल्यामुळं फेंट दिसतोय. दूध अगोदर ओतून घेतले आणि त्याच्यानंतर चहा ओतलेला आहे गुळाचा. तर चहा घेऊन झाल्याच्यानंतर इथं बघू शकता आता पाणी वगैरे भरायचं, झाडांना पाणी घालायचं काम सुरू आहे. तर सकाळी सकाळी झाडांनाच पाणी, आता उन्हाळा असल्यामुळे सकाळीच पाणी टाकून घ्यावं लागतं. तर बघू शकताय, कारण काय होतं दुपारी जर पाणी टाकलं तर झाडं जळू शकतात, त्यामुळं सकाळीच पाणी टाकून घेते झाडांना. लगेच अंगणामध्ये कपड्याला पाणी भरून घ्यायचं, प्यायचं पाणी भरायचं. तर सुट्टी असल्यामुळं सकाळची कामं आज थोडा कामांना वेळच झालेला आहे. तर इथं बघू शकता आता प्यायचं पाणी मी भरून घेतलेलं आहे, अंगणातसुद्धा पाणी मारलेलं आहे, झाडांना पाणी मारले, स्वयंपाक तयार पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पूजा पण झालेली आहे. दिवा लावणं किंवा रांगोळी काढणं, अगरबत्ती लावणं <clears throat> हे काम आता करावं लागतं. म्हणजे रांगोळी वगैरे काढावी लागते. पूजा तर काय होऊन जाते सकाळची. तर इथे बघू शकता आता सगळं पुसून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता इथं सात वारांच्या सात रांगोळी आहेत, तिथे छापा आहे, छापे आहेत माझ्याकडे, म्हणजे साचे. तर प्रत्येक वाराच्या दिवशी प्रत्येक वेगवेगळी रांगोळी इथं काढते. नसेल झालं कधीतरी मग स्वस्तिक वगैरे, लक्ष्मीची पावलं असं काढत असते. तर इथं बघू शकताय मी रविवाराची रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन स्वस्तिक काढून घेतलेले आहेत आणि फुलं वाहिली. तर इथं आता इथं बघा कोरफड आहे, तर थोडीशी कोरफड तोडून ठेवावी म्हटलं, म्हणजे दुपारच्या वेळेला चेहऱ्याला लावायला बरं पडते, थंडगार वाटते उन्हाळ्याचं. तर नवीन नवीन कोरफडीचे कोंब फुटत आहेत. तर एखादी तरी कोरफडीचं छोटंसं झाड असं आपल्या घरी लावावं उन्हाळ्यात वगैरे, म्हणजे कसं आयुर्वेदिक कोरफड लावलं की घरच्या घरी आपल्याला मिळतं. ते रेडीमेड जे कोरफड मिळते त्या त्यापेक्षा हे असं एखादं कुंडीमध्ये सुद्धा हे कोरफडीचं झाड येऊन जातं. त्याच्यानंतर परत दुपारची कामं, <coughs> दुपारची म्हणजे वाळवण वगैरे, आता ऊन पडले त्यामुळे ही संत्र्यांची साल होती ती ठेवली बाहेर, हरभरे होते थोडेसे, हरभऱ्याचे घाटे. त्याच्यानंतर आता गव्हाचं पीठ संपलेलं आहे, ते दळण करायचं. तर ते सगळं आता उन्हाला टाकून घेतलं. नंतर त्याच्यानंतर कपडे भिजत घातले. रविवारची सुट्टी असल्यामुळे सगळ्यांचे युनिफॉर्म वगैरे असतात, तर ते कपडे भिजत घातले. आणि आता कपडे धुवायचे, भांडी घासायची, दिवसभर हे काम असंच सुरू असतं. म्हणजे कसं डोक्यात कुठलेही विचार येण्यापेक्षा आपलं आपलं कामात राहिलेलं बरं असतं. त्यामुळं थोडा वेळ घेऊन घेऊन का होईना पण आपल्या आपल्या कामामुळं काय वाटत नाही, निवांतपणा असं. आता इथं गव्हाचं सुद्धा दळण घेतलेलं आहे. क्लासमुळं दळण करणं होत नाही, गहू वगैरे निवडणं होत नाही, पण त्यामुळे ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला गव्हाचं दळण करून ठेवत असते. आता ही संत्र्याची साल छान अशी वाळलेली आहे. तर तुम्हीसुद्धा असंच करू शकता. संत्री जरी आपण घरी आणतोच तर खूप सारे उपयोग आहेत संत्र्याच्या सालीचे. तर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही यूट्यूबलासुद्धा सर्च करू शकता. तर खूप अशी आयुर्वेदिक साल आहे संत्र्यांची. तर ही साल अशी छान अशी वाळवून घ्यायची, तुम्ही झाडांना घालू शकता. झाडांना जे पाणी घालताय तर त्या पाण्यासोबतसुद्धा ही पावडर मिक्स करायची. म्हणजे आता ही वाळलेली साल मिक्सरला काढून पावडरमध्ये पाण्यामध्ये ती पावडर टाकायची चमचाभर, किंवा आपण फेस पॅक ज्या वेळेला करतो चेहऱ्याला लावण्यासाठी त्यावेळेलासुद्धा ही पावडर खूप उपयोगी आहे. जर तुम्हाला माहिती नसतील याचे फायदे तर तुम्ही प्लीज खरंच एकदा यूट्यूबला सर्च करा आणि ही साल आता उन्हाळ्यासाठी वापरू शकता तुम्ही. बाहेरचं फेशियल किट वगैरे वापरण्यापेक्षा हे खूप छान आहे. तर आता इथं बघू शकता मी दळण वगैरे सगळं करून घेते. तर गव्हामध्ये जास्त दगड वगैरे असं काही नाही, थोडंसं फटकून चाळणीने चाळून फटकूनच घ्यायचं आहे, जास्त काही नाही याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये नंतर दिवस मावळलेला आहे. वेट लॉसचं थोडंसं ड्रिंक मी तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता हिरवंगार दिसते, पिऊ वाटत नाही परंतु नाविलाज प्यावं लागतं. तर पिऊ वाटत नाही परंतु प्यावं लागतं. जे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं ते म्हणजे जिभेला कडू लागतं म्हणतात ना, तसंच आहे. तर बघू शकता कलरसुद्धा कसला आलेला आहे. तर आता यानंतर मी नाश्त्यासाठी थोडंसं उपीट वगैरे बनवलेलं आहे. आता चला तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझे व्हिडिओज व्लॉग्स बघायला आवडतात किंवा नाही, किंवा काय शेअर करू तुमच्याशी, म्हणजे लोकरीचं, मायक्रमचं किंवा daily vlog, D I Y खूप सारं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्याशी येईल. आणि मी काय असं वेगळं नाही, आपल्यासोबतच आपल्या घरातल्या संबंधितच वेगवेगळे व्हिडिओज तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. मला काही असं सगळं येतं असं नाही, पण जे येतं तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. जे रियालिटी आहे, जे खरं आहे तेच करणार आहे शेअर. असं <clears throat> देखावा वगैरे काहीच नाही यामध्ये. तर त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.